नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 20 जानेवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2251 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2251 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2251 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3901 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3153 रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 7801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 7801 रुपया. तर पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहेत 7911 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9371 रुपये. तर पुढील पीक आहे तूर लाल. कमीत कमी दर आहेत 9401 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10211 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10007 रुपये. तर पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6500 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत 5351 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5651 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5517 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7400 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन डाळ. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2500 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4601 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4744 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4727 रुपये. तर पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत 4301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.